नमस्कार, सिंधुदुर्ग Today मध्ये आपले स्वागत आहे. मी ऋषिकेश मोरजकर. आपल्या आपल्या सिंधुदुर्ग Today मध्ये जोडले गेले आहेत फोंडाघाट जिल्हा परिषद मधून आमचे ज्येष्ठ पत्रकार संजय सावंत. संजय सावंत, नमस्कार. आज आपण हा सिंधुदुर्ग Today मध्ये आपण फोंडाघाट जिल्हा परिषद मध्ये अटीतटीची लढत होत आहे.
नमस्कार.
भाजपचे भाजपमधून बंडखोरी केलेले राजन चिके विरुद्ध मामा हळदिवे यांच्या अटीतटीची लढत होत आहे. त्याच्यानंतर राष्ट्रवादीकडून पिरण पिळणकर पण आहेत. तर या जिल्हा परिषद मतदारसंघात आज निवडणूक होत आहेत, काय सांगाल?
नक्की नक्की सर, की या ठिकाणी फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अ, शिवसेना शिंदे पक्ष, त्यानंतर भाजप या युतीमध्ये अ, बबन हळदिवे निवडणूक लढवत आहेत. तर अपक्ष म्हणून भाजपचेच असलेले राजन चिके आज पूर्ण ताकदीनिशी या निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. तर शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्ष या आघाडी करून अनंत पिळणकर जिल्हा परिषदसाठी आपलं भविष्य आजमावत आहेत. आणि ही निवडणूक आज अत्यंत चुरशीची झालेली आहे. आणि ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जवळपास तेरा हजार दोनशे अठ्ठावीस मतदार आहेत. त्यामध्ये फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पंचायत समिती मतदारसंघामध्ये सात हजार चारशे अठ्ठावीस मतदार, तर लोरा पंचायत समिती मतदारसंघामध्ये तीन हजार सहाशे चाळीस मतदार या ठिकाणी मतदार आहेत या मतदारसंघामध्ये.
हम्म. हम्म.
तर या ठिकाणी ह्या पंचायत समितीचे फोंडाघाट पंचायत समितीचे जवळजवळ सहा पाच उमेदवार आपलं भविष्य आजमावत आहेत या निवडणुकीमध्ये. तर लोरा पंचायत समितीमध्ये सरळ सरळ लढत दोघांमध्ये आहे.
हम्म.
आता पाहता येईल नऊ तारीखच्या निकालामध्ये की नेमकं कोणाकडे कल होईल. आणि ह्या ठिकाणी फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पाहाल तर येथील मतदारांचा मतदानासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय. मी तुम्हाला आपल्या कॅमेरामध्ये दाखवून देतो की आपल्याकडे किती गर्दी या ठिकाणी मतदारांनी केलेली आहे.
हम्म. ओके, बरोबर.
या ठिकाणी पाहू शकतो आपण
आपण व्हिडिओ शकता, या फोंडाघाट जिल्हा परिषद मध्ये मतदारांची लांबचे लांब रांग दिसत आहेत. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी फोंडाघाट जिल्हा परिषद मध्ये मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रात उपस्थित आहेत. बोला बोला बोला.
या फोंडाघाट मतदार केंद्रावरती जवळ तीन मतदान केंद्र आहेत. या ठिकाणी प्रत्येक मतदान केंद्रावरती पाहिलं तर मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय मतदानासाठी.
हम्म.
स्वतःहून वयस्कर माणसं वगैरे माणसं सुद्धा मतदानासाठी ते हजर झालेले आहेत.
हो हो हो
धन्यवाद सर.
ओके ओके, धन्यवाद. आम्हाला अशीच माहिती देत राहा. संजयजी, माहिती दिल्याबद्दल पुन्हा एकदा सिंधुदुर्ग Today तर्फे धन्यवाद.